तिकडं नाही रस्ता, चला मग खाली जाऊ.
कुठनं?
तिथनं आहे.
इथूनच मोर येतात, इथं नाहीत म्हणल्यावर संपला विषय. नाही आहे पण कुठनं पण नको नेऊ, मला लय भीती वाटते एकतर आधी.
इथं आहे ना रस्ता जाया उतरायला या.
हाय का रस्ता?
आहे.
हा पण चला.
बघा, इथनं असं जरा खाली जातो.
हम्म.
इथनं खाली जातो.
इथनंच मोर येतात की हो, है ना? चला, मोराच आहे का?
मोरांचा रस्ता आहे हो.
चला फर्स्ट एखादं बसलं तर कळायचं नाही बिबट्या.
हं?
पडली होती. चला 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 आता. आणि आता विशाखा दीदी, केवल दादा बोला. आपण डोंगरात आलोय, डोंगरात. नेटवर्क येतो ना? आवाज आहे ना? आवाज आहे.
चला काय करू?
हं? नको आता बस, दमले बाबा, भीती वाटते.
इथं बसू काय?
नको, मी इथं बसते, तुम्ही जावा.
हा, कुठं बसायचं माहिती का?
बस खांजवायला लागले उलटले ते गवत, खास सुटते अंगाची.
मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला सांगतो कुठं बसायचं.
हं?
मी बसतो या.
केवल दादा लाईक डन. जेवण झालं का? माझं जेवण झालं केवल दादा, तुमचं जेवण झालं का? आवाज येतो ना? नेटवर्क इश्यू नाही ना? मोर दाखवा की. मोरच मोराचे पंख घावलेत फक्त, मोरच नाही.
मी इथं दाखवतो. मी बसतो.
भीती वाटते वरती मला.
आता काय खाऊ?
हो हो, केवढं कशावर चालते बघितलं का? <laughs> चक्कर यायला लागले. उतरते बाबा मी खाली, नको.
नाही नाही, या. थोडं तर राहिलं. हा, आता मी आलो एकटा.
मी इथंच थांबते, तुम्ही जावा ना पण. नको मला, मला नको, मी इथं बसते, इथंच बसते मी उलट. बस मला आज मस्त दिसत आहेस की. Thank you so much. काय झालं? पिके दादा हाय, पिके दादा. थोडे उतरते खाली, मला उतरायला पण नाही खाली. कुठं बसू? <laughs> पडली. शपथ.
रामकृष्ण हरी हरी ताई, रामकृष्ण भक्तिमय पल. ज्या लोकांनी मला सबस्क्राईब केलं नाही, ज्यांचं चॅनल आहे त्यांनी सबस्क्राईब करा, मी तुम्हाला रिटर्न करेल. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. पिके दादा झालं का जेवण? केवल दादा झालं का जेवण? केवल दादा दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देते. तुम्हा सर्वांना पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दसरा ताई, हॅपी दसरा पिके दादा. कसा आहे एरिया? नवीन असाल त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आज खूप दिवसातून लाईव्ह घेतलेली आहे. तुकाराम दादा कोणता युरिया आहे ताई एरिया? वडकी नाला. पिके दादा म्हणतात ते सागर निंबाळकर आहेत ताई. ओके, दुसरा चॅनल भक्तिमय पल म्हणतात मी सागर निंबाळकर आहे ताई. नाव चेंज केलं, सबस्क्राईब वाढले. मी बघितलं त्या दिवशी तुमचे व्हिडिओ, सबस्क्राईब वाढले. पिके दादा म्हणतात दोन number like, thank you so much. बघू बघू की रागाने तुझाच भाऊ बघ. अभिनंदन, thank you so much Deepak दादा, thank you thank you so much. तुमच्या सर्वांच्यामुळे आपलं गुगल पिन आलेला आहे. चॅनल मॉनिटाईज होऊन दहा डॉलर पूर्ण होऊन गुगल पिन आलेला आहे. असाच आशीर्वाद राहू द्या. तुमच्या कृपेने लवकरात लवकर आपले शंभर डॉलर होऊ हीच प्रार्थना करते मी की लवकरात लवकर डॉलर होऊ. केवल दादा खूप दिवसातून नाही लाईव्ह, खूप महिन्यातून. <laughs> ओ हो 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 हो. काय तुम्ही येत नाही, आले तर कोण काय बोलत नाही. मग लय दिवसातून घेतली म्हणजे बोलायला टॉपिक पण खूप असतो ना, नाही का? भक्तिमय पल, कसे आहात पाहुणे? मी मस्त, तुम्ही कसे आहात? कशी आहेत मामी? कोण मामी? भक्तिपै भक्ती पल नाव बदललं आहे हा ना, त्याच्यामुळे सबस्क्राईब वाढले. सागर दादा, सागर दादा आज दसरा आहे ताई, तू जेवणासाठी काही खास बनवलं नाहीस का? कालच उपवास सोडला, काल पुरणपोळी झाली, आज मटण. या जेवण करायला. दीपक दादा रोज लाईव्ह घेत जा. टाइमच नाही तर कधी घेणार लाईव्ह सांगा तुम्ही. टाइम असेल तर लाईव्ह घेणार, टाइम नसेल तर मी कधी घेऊ हे माझे मला समज नाही की मी टाइम कसा ॲडजस्ट करू ते. बकर हा बोकड बोकड.
बोकड होतं बोकड. मोरपंख खूप गावतात बरं का इकडे. मला तर रोज आता दोन तीन गावायला लागले. आज दोन गावले मोरपंख. असं बघत बघत जाते मग सापडतात. एक दोन एक दोन एक दोन नाही का. केवल दादा, दीपक दादा, तिला वेळ मिळत नाही हो, आपल्यापेक्षा बिजी आहे. हा, घरातलं स्वयंपाक वगैरे सर्व काही पाहावं लागते, त्याच्यामुळे नाही. जेव्हा वेळ होता तेव्हा कंटिन्यू मी घेत होती. तुम्हाला सर्वांना माहिती आहे आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला घेऊया लाईव्ह, सर्वांशी बोलूया. दसरा पण आहे, सण पण आहे, उत्सव आहे आणि आपला गुगल पिन पण आलेला आहे. तर चला बोलूया सर्वांशी लवकरात लवकर. मला खरंच सपोर्ट करा शंभर डॉलर होण्यासाठी. अजून फक्त शंभर डॉलर होण्याची उत्सुकता आहे की कधी होतील कधी होतील, ही उत्सुकता मनामध्ये आहे. दीपक दादा, केवल दादा, बहिणी विसरल्या भावाला? अजिबात नाही, अजिबात नाही. <laughs> बघा विसरले म्हणतात एवढं हे करून सुद्धा. सावी आलो का नाही? आले आले बाबा, सावीताई आले आपल्या. मस्त मस्त. कशा आहात तुम्ही सावी? केवल दादा बरोबर आहे. दीपक दादा, बहिणी विसरल्या आहे आपल्याला. सांगू का सांगू का? अरे वा, शिवदादांचं आगमन झालेलं आहे. कशा आहात तुम्ही शिवदादा? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. शिवदादा, झालं का जेवण? हॅपी दसरा शिवदादा. Like done, thank you so much शिवदादा. झालं का जेवण? हो, जेवण झालं माझं दादा. तुमचं झालं का जेवण? केवल दादा, दीपक दादा, मी कोणालाही विसरलेली नाहीये आणि मी आहे तशीच आहे, काय माझ्यामध्ये बदल नाही. शिवदादा, झाले का जेवण? माझं झालं जेवण दादा, तुमचे झाले का जेवण? चला पटपट कमेंट करा सर्वांनी. तर लायला या या बोलता, आले की तुम्ही बोलत पण नाही. केवल दादा, मला काय विसरली नाही बरं का. बघा तोंडावर पडलं का ना दीपक दादांना मग आता. दीपक दादा, केवल दादा, आता फक्त रक्षाबंधन आले की मग भावाची आठवण लागलाय. नेटवर्क इश्यू येतोय. हा हा, नेटवर्कच इश्यू आहे. हा हा, नेटवर्कच इश्यू आहे. इथं उभा राहते म्हणजे नेट ते वारं येतात त्याच्यावर.
प्रॉब्लेम आहे वाटतं तुला. हो ना, तुला हो ना. आता येतोय व्यवस्थित आवाज? आता येतोय व्यवस्थित आवाज? हॅपी दसरा ताई, हॅपी दसरा. आता येतोय आवाज? पाऊस आहे का? नाही पाऊस. आता येतो का आवाज? शिवदादा, पाऊस नाही, आवाज येतोय का माझा? करमते का तुला तिथं? हा, अशी डिझाईन करून घेतली इथे बघा, अशी राधाकृष्णाची घराला. बासुरीवाला दरवाजाला.
कुठं आलते? करमते का तुला तिथं? जरा मैत्रिणी कर की. कसले मैत्रिणी दादा, आपलं आपणच बरे. दीपक दादा हो येतो आहे, ठीक आहे. लक्ष्मण दादा good afternoon, very good afternoon Laxman दादा. दीपक दादा बाहेरून घर दाखव. अजून कसलं दाखवू? दाखवलं ना बाहेरचा एरिया. लक्ष्मण दादा I am Dubai. अच्छा, thank you so much, दुबईवरून बोलताय. शिवदादा गंगातारामध्ये जात जा, आधेमध्ये लाईव्ह चालू कर. या ना तुम्ही दादा रविवारी, मी येते मग वृद्धाश्रमात. शिवदादा छान आहे गंगातारा आश्रम. हो बाहेरून बघितले, अजून आतमध्ये नाही गेलेली. अभिषेक दादा नमस्कार ताई. नमस्कार अभिषेक दादा. दीपक नमस्कार. नमस्कार. कुठून बोलताय अभिषेक दादा तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, चॅनल असेल तर कमेंट करा, नक्की रिटर्न भेटेल. दीपक दादा म्हणतात अभिषेक दादा नमस्कार. फर्स्ट टाइम आले आहेत का माझ्या लाईव्हवरती तुम्ही अभिषेक दादा? अभिषेक दादा म्हणतात दीपक कोठून आहेस तू? दीपक दादा राहुरी विद्यापीठ अहिल्यानगर. तुम्ही?
हात पाय धुवून बघ. जा बाथरूमला. अरे खाली. अरे चल की आत.
अभिषेक दादा म्हणतात मी कोल्हापूरचा पैलवान आहे. अच्छा.
हा? नाही, आधी जा बाथरूमला. हात पाय धुवून. ते मला नाही काय करायचं.
अभिषेक दादा म्हणतात ए दीपक कोल्हापूरला. आवाज येतोय का? दीपक दादा म्हणतात अभि दादा जेवण झालं का? केवल कुठे गेला रे केवल? दीपक दादा म्हणतात हो अभि दादा.
हात पाय धुतोय का? कोण घेतो बाई? काय कोण घेतो? तुला मी बाहेर जायला लावलं होतं का? नाही हो. बाहेर कोण आहे ना?
तुला माझा मोबाईल नाही घेतला.
अभिषेक काय? ताई तीन मिनिट झाले, ठीक आहे.
त्या पटाले. हा, द्या, मी तुला द्या. माझा द्या. ऐक ना, झाला असेल तर पोराचा आवाज पोरांना देवाला घालायचं म्हणून तिकडे उचलून घेऊन आले.
आले.
हा, लगेच ये बाई. हा.
ठीक आहे, चला भेटूया नंतर. टाइम नाहीये. बाय.
आलो.